नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoyilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आणि पार्थ यांच्या दोघांचाही विवाह संपन्न झालेला असतो. मात्र तेवढ्यात लगेच तिथे नंदिनी आणि जीवा येतात आणि समोरचा जो काही प्रकार असतो ते पाहता त्यांच्या पायाखालची तर पूर्ण जमीनच सरकते. काव्याला पार्थ बरोबर पाहता जीवाला तर मोठा धक्काच बसतो. ते दोघेही शॉक होतात आणि शांतपणे फक्त त्यांच्या दोघांकडेही पाहत असतात. मग त्याच्यानंतर नंदिनी इकडे पार्थकडे येते आणि जीवा इकडे काव्याकडे. जीवा काव्याकडे पाहत असतो, पण मात्र आता त्यांना दोघांनाही त्यांच्या दोघांमधलेही घडलेले प्रेमाचे क्षण आठवू लागतात. जीवाचं काव्यावरती किती प्रेम आहे हे काव्याला सुद्धा चांगलंच माहिती असतं, पण मात्र जीवा आश्चर्याने काव्याकडे पाहत असतो, कारण जीवाला मागे नेमकं काय प्रकार घडला हे काहीच माहिती नसतं. म्हणजेच की काव्याने पार्थबरोबर लग्न का केलं याचा आता जीवा गैरसमज करून घेत असतो. जीवाला त्यांच्या दोघांमध्येही घडलेले प्रेमाचे क्षण, रोमॅन्टिक क्षण सगळं काही अगदी स्पष्ट आठवत असतं. त्यांच्या दोघांमध्येही घडलेल्या सग सगळ्या गोष्टी जीवाच्या समोर अशा सगळ्या दिसत असतात. इकडे नंदिनीसुद्धा पार्थकडे आश्चर्याने पाहत असते. तिच्या तोंडून सुद्धा एकही शब्द फुटत नसतो. काव्याच्या गळ्यात घातलेली ती माळ, तिच्या डोक्यावरती लावलेलं सिंदूर, गळ्यातलं मंगळसूत्र या सगळ्या गोष्टीमुळे जीवाला तर आणखीनच त्रास होत असतो. नंदिनीला पार्थ आणि त्यांनी दोघांनी त्यांच्या एकमेकांच्या बरोबर जे जे काही क्षण घालवलेले असतात, जे जी काही मस्ती केलेली असते ते तिला सर्व काही आठवत असतं. तिला पार्थचं बोलणं आठवत असतं की माझा हा हात कायम तुमच्या हातात असेल. त्यांच्या दोघांचीही झालेली एंगेजमेंट, जेव्हा पार्थने हिंमत करून नंदिनीला पहिल्यांदा गुलाबाचं फूल दिलं होतं, सर्व असे सर्व प्रकार आता इकडे नंदिनीला आणि जीवाला आठवत असतात. पार्थ, नंदिनी, काव्या, जीवा हे सर्वच आता एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यांच्या चौघांच्याही डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. ते चौघेही खूप रडत असतात, कारण या गोष्टीमुळे फक्त एकाचच नाही तर त्यांच्या चौघांचेही आयुष्य उद्ध्वस्त झालेले असतात. त्याच्यानंतर काव्या इकडे नंदिनीकडे पाहते आणि नंदिनीने पार्थबरोबर लग्न केले हे पाहता आता आश्चर्यानेच नंदिनी काव्याकडे पाहत असते. हे सगळं नेमकं काय चाललंय हे जीवा आणि नंदिनी यांच्या दोघांनाही काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर बाबा आता इकडे नंदिनीवरती ओरडत विचारतात की कुठे होतीस तू? तर मग नंदिनी म्हणते की बाबा एक मिनिट थांबा, हे सगळं काय चाललंय इथे? पार्थचं लग्न काव्याशी झालं. मग त्याच्यानंतर नंदिनीचे बाबा आता तिला सांगू लागतात, नंदिनी तू ऐन लग्नातून गायब झालीस आणि इथे काय घडलं असेल त्याची तुला कल्पना सुद्धा नाहीये. बाबा विचारत असतात की बाळा तू कुठे होतीस, तू कोणाबरोबर होतीस, काय झालं सांग ना. इकडे जीवा तर काव्याकडे खूपच आश्चर्याने पाहत असतो, कारण की या सगळ्या प्रकरणामुळे जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मग त्याच्यानंतर आता जीवाची आई विचारते की जीवा तू नंदिनी बरोबर कसा काय, आणि त्याला विचारत असते की तू बरा आहेस ना. मग त्याच्यानंतर आजूबाजूच्या बायका लगेच नंदिनीला पाहता बोलू लागतात की ही तर पळून गेली होती ना, मग ही इथे परत का आली आहे? आणि मग त्याच्यानंतर नंदिनी आणि जीवा यांच्या दोघांना बोलू लागतात की या पोराबरोबरच ही पळून गेली होती काय, हा तर या नवरदेवचा छोटा भाऊ आहे, मग हा हिच्यासोबत काय करतोय? आणि मग त्याच्यानंतर आता इकडे आजूबाजूचे लोक म्हणत असतात की आमचं तोंड काळं करून निघून गेलीस आणि परत यायचंच होतं तर गेली कशाला? नंदिनीला आता काय हे सगळं सहन नाही होत, कारण की हे सगळे लोक नंदिनीच्या चारित्र्यावरती डाग उडवत असतात. मग त्याच्यानंतर नंदिनी आता सगळ्यांना शांत करते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की थांबा सगळे, ऐकून घ्या माझं, मी पळून नव्हते गेले, मला किडनॅप केलं होतं. हे सगळं ऐकल्यानंतर तर पार्थ आणि नंदिनी यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि मग त्याच्यानंतर पार्थचे बाबा विचारतात, किडनॅप म्हणजे कोणी केलं होतं किडनॅप? याच्यावरती नंदिनी सांगू लागते की दीपकने. हे सगळं वसू आत्याचंच काम असतं, कारण की नंदिनी आणि पार्थचं लग्न होऊ नये हे तिलाच वाटत असतं. नंदिनी सांगू लागते, माझ्या आनंद निवासमधला एक मुलगा आहे, मी गौरीहार पूजायला बसले, मला माहीत नाही की तो मागणं कसं आला आणि त्याने माझ्या चेहऱ्यावरती रुमाल लावला, त्याच्यामुळे मला तिथे चक्कर आली. आणि त्याच्यानंतर नंदिनी घडलेला सर्व प्रकार घरच्यांना सांगत असते. आणि मग त्याच्यानंतर दीपक जेव्हा नंदिनीला गाडीतनं घेऊन चाललेला होता तेव्हाच तिकडनं आता जीवासुद्धा जात होता आणि जीवा तेव्हा नंदिनीला पाहतो आणि लगेच त्यांच्या मागे जाऊ लागतो. मग आता त्याच्यानंतर दीपक बळजबरीने नंदिनीबरोबर जंगलामध्ये लग्न करत असतो, पण मात्र ऐन वेळेला तेवढ्यात लगेच जीवा तिथे पोहोचतो आणि तो दीपकला चांगलंच सुनावतो, चांगलाच मार देतो. नंदिनी इकडे सांगत असते, दीपक बळजबरीने माझ्याशी लग्न करणार होता, तिथे जीवा आला म्हणून मी वाचले. जीवा मात्र आश्चर्याने फक्त काव्याकडे पाहत असतो. मग त्याच्यानंतर आता नंदिनीचे बाबा जीवासमोर हात जोडत म्हणतात की फक्त जीवा तू होतास ना म्हणून माझी नंदिनी वाचली, नाहीतर काय झालं असतं ना ते सांगता सुद्धा नाही येत. त्याच्यानंतर नंदिनीची आईसुद्धा जीवाचे आभार मानत म्हणत असते की तुझे खूप उपकार झाले आमच्यावर. त्याच्यानंतर मामा आता इकडे नंदिनीला विचारतात, तुझ्या मोबाईलमधनं आलेला तो मेसेज, तो व्हिडिओ, ते सगळं काय आहे? नंदिनी सांगू लागते, मामा अरे तो व्हिडिओ खोटा होता, तुम्हाला कोणालाही असं का नाही वाटलं की तो व्हिडिओ फेक असेल? आता त्याच्यानंतर आजी इकडे नंदिनीला म्हणते की हे बघ, आम्हाला त्याच्यातलं काही कळत नाही. पण मात्र नंदिनी म्हणते, अगं तुम्हाला मी तर कळत होते ना, अगं ते तर यंत्र आहे, ते डोळ्यांना दिसतं, पण मात्र मन. तुमच्यापैकी कोणालाही असं नाही वाटलं का की आपली नंदिनी असं नाही वागू शकत? आता त्याच्यानंतर नंदिनी जे काही बोलत असते ते पाहताच सगळे शांत असतात. त्याच्यानंतर नंदिनी इकडे पार्थकडे येते आणि पार्थला म्हणते, माझं पार्थशी लग्न ठरलं होतं, पण मात्र मी मनाने केव्हाच त्यांची झाले होते, मध्ये किती गोष्टी घडून गेल्या, पण मात्र मी माझा विश्वास नाही ढळू दिला. इकडे जीवा आणि काव्या हे दोघे आता एकमेकांकडे पाहत असतात. त्याच्यानंतर नंदिनी आता म्हणू लागते की लग्न मोडणार होतं, पण मात्र मी नाही मोडू दिलं. एवढं सगळं असताना मी का जाईन पळून आणि का फसवेल कोणाला? मी पार्थना कसं सोडून जाईल? तुम्ही सगळे असं कसं करू शकता? आणि पार्थ तुम्ही सुद्धा असं का वागलात माझ्याबरोबर? नंदिनी सांगत असते की मला किडनॅप केलं होतं, पण मात्र तरीसुद्धा मी परिस्थितीशी लढत झगडत इथपर्यंत आले आणि इथे येऊन पाहते तर पार्थचं काव्याशी लग्न झालेलं. नंदिनी रडतच सगळ्यांना विचारत असते की असं कसं करू शकता तुम्ही? आणि मग त्याच्यानंतर नंदिनी म्हणते, पार्थ तुम्हीच मला म्हणाला होतात की तुम्ही थांबाल ना माझ्यासाठी, मग त्याच्यानंतर आता नंदिनीला आणि पार्थला घडलेला प्रकार आठवतो. म्हणजेच की जेव्हा समज आणि गैरसमजाच्या काठावरती नंदिनी उभी होती तेव्हा पार्थने नंदिनीकडे पंधरा मिनिटाचा वेळ मागितला होता आणि पार्थ नंदिनीला बोलला होता की पंधरा मिनटं तरी थांबाल ना माझ्यासाठी. मग नंदिनीसुद्धा थांबेल असं बोलली होती. त्याच्यानंतर नंदिनी आता म्हणू लागते, मी समज आणि गैरसमजाच्या काठावरती तेव्हा उभी होते, पण मात्र तेव्हा तरीसुद्धा मी थांबले आणि आज जेव्हा तुमच्यावरती वेळ आली तेव्हा तरीसुद्धा तुम्हाला माझ्यासाठी थांबावंसं नाही वाटलं का? आणि त्याच्यानंतर नंदिनी काव्याला म्हणते, आणि काव्या तू माझी लहान बहीण, माझी पाठ राखीन, माझ्या जागेवरती लग्नाला उभी आहेस. त्याच्यानंतर नंदिनी आईला विचारत असते की आई हे सगळं काय आहे? असं कसं माझ्या जागेवरती तुम्ही काव्याला उभं करू शकता? अगं हे सगळं करण्यापूर्वी निदान तिच्या मनाचा तरी विचार करायचा. त्याच्यानंतर आई इकडे नंदिनीला बोलू लागते की नंदिनी तुला माहिती नाहीये की इथे काय काय घडून गेलंय ते. त्याच्यानंतर आता आई म्हणते तुझा तो मेसेज आला. मग याच्यानंतर लगेच नंदिनी बोलते आणि तुमचा लगेच विश्वास बसला. अगं आई तुला तरी माहिती पाहिजे ना तुझी नंदिनी कशी येते. इकडे जीवा मात्र शांतपणे फक्त काव्याकडे पाहत असतो आणि काव्यासुद्धा शांतपणे जीवाकडे रडतच पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे नंदिनीचे बाबा लगेच नंदिनीला म्हणतात की नाही बाळा, आम्हाला खरं नाही वाटलं, नाही बसला आमचा विश्वास, पण मात्र इथे परिस्थिती अशी निर्माण झाली होती ना तर मग आमचासुद्धा याच्यावरती नाईलाज झाला. बाबा नंदिनीला सांगू लागतात, अगं नंदिनी आम्ही लग्न करणारच नव्हतो, पण मात्र जेव्हा मी परत निघालो तेव्हा गावकरी भयंकर संतापले. याच्यामध्ये पार्थरावांची सुद्धा चुकी नाहीये. त्याच्यानंतर गावकरी लोक आता जेव्हा पार्थ नंदिनीला शोधण्यासाठी चाललेला असतो तेव्हा त्याला कुठेही हलू दिलं नाही आणि ते गावकरी म्हणत असतात की जर कोणी इथनं गेलं तर बघा काय होईल, हा आमच्या गावच्या चालीरीतीचा प्रश्न आहे, आमच्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. बाबा नंदिनीला सांगत असतात त्यांनी आम्हाला जाऊ दिलं नाही, म्हणाले की गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे म्हणून. त्याच्यानंतर आता इकडे बाबा सांगू लागतात की बघ मालिनी वहिनींची अवस्था काय झाली आहे. आता जेव्हा पार्थला मारण्यासाठी एका गावकऱ्याने ग्लास फेकून मारला होता तोच ग्लास मालिनीच्या मालिनीच्या डोक्यावरती लागलेला होता आणि त्याच्यामुळे त्याच्यातनं भयंकर रक्त येत होतं आणि त्याच्यामुळेच मालिनीच्या डोक्याला दुखापत झाली. हे सगळं नंदिनी आणि जीवा दोघी पाहत असतात आणि दोघीही आश्चर्याने ऐकत असतात. बाबा सांगत असतात पार्थ सगळ्यांशी एकटे लढत होते, पण मात्र आईला लागलंय ते पाहता त्यांनी सुद्धा माघार घेतली. आमच्याकडे बाळा कुठलाही पर्याय नव्हता. नंदिनी म्हणते म्हणून काव्याशी लग्न. मग याच्यावरती बाबा म्हणतात असं वाटतंय की हेच घडायचं होतं म्हणून हे सगळं घडलं. माईंशी शब्द खरे ठरले, सोयरीक जुळेल पण लग्न होणं कठीण आहे. बाबा नंदिनीला सांगू लागतात की तुमचं लग्न नाही होऊ शकलं, पण सोयरीक जुळलीये तीही अशी, पार्थ आणि काव्याचं लग्न होऊन. त्याच्यानंतर नंदिनी पार्थकडे आश्चर्याने पाहत असते आणि जीवा काव्याकडे.
आता हे सर्व काय काव्याला सहन होत नाही आणि काव्या रडतच लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर मामी व सगळ्याच धावत धावत इकडे काव्याकडे येतात. काव्या रा रागातच तिच्या गळ्यातला हार वगैरे सगळं काढून टाकू लागते. मामी इकडे काव्याला थांबवण्याचा प्रयत्न करू लागते. काव्या आता ओरडत म्हणते, मामी बास, नंदिनी ताई आली ना आता, ताई नाहीये म्हणून तुम्ही मला तिथे मंडपामध्ये लग्न करायला बसवलं, पण आता ती आलीये, लावून द्या तिचं लग्न. आमचं लग्न झालंच नाहीये असं समजा. दादर मी सुद्धा असंच समजते. ताई आलीये ना, आता तिचं लग्न द्या लावून पार्थ बरोबर. प्रॉब्लेम आता सगळा सॉल्व्ह झालाय. मामी आता काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र तिला दाखवत म्हणते, अगं पण याचं काय, तुला लग्न म्हणजे काय खेळखंडोबा वाटला का? अगं समध्यांच्या आशीर्वादानं लग्न लागलंय तुझं, देवा बामणाच्या साक्षीने लग्न लागलंय तुझं. हा दागिना, हे काळे मणी म्हणजे काय साधा सुद्धा दागिना नसतो. साता जन्माचं बंधन असतं ते. एकदा जर बाईने जर हा दागिना घातला ना तर तिला आयुष्यभर सात जन्म तो दागिना काढता येत नाही. काव्या आता सांगू लागते, पण हेच मंगळसूत्र घालून केलेलं नातं सुद्धा तडजोड नसतं मामी. ज्याच्याबरोबर अख्खं आयुष्य काढण्याची इच्छा आहे आपली, त्याने घालावं ना गळ्यात मंगळसूत्र. त्याने जर मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातलं ना तर ते आयुष्यभर मिरवेल मी. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी ते मंगळसूत्र काढणार नाही. आता काव्या तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र दाखवत म्हणत असते, पण मामी हे हे कोणीतरी बळच लटकवल्यासारखं वाटतंय, असं कोणीतरी माझ्या गळ्यामध्ये साप घातल्यासारखं मला वाटतंय, त्रास होतोय मला त्या गोष्टीचा, तो टोचतंय ते. आणि मग त्याच्यानंतर काव्या बळजबरीने मंगळसूत्र काढू लागते, पण मात्र आजी व सगळेच तिला थांबवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि आजी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता काव्याच्या सनकन कानाखाली बसवते. तेवढ्यात तिथे आता आईसुद्धा आलेली असते आणि आईसुद्धा ते सगळं पाहत आली. आजी लगेच शारदाला म्हणते की शारदा समजाव तुझ्या मुलीला, आता नंदिनी आली तर मला यातनं मोकळं करा असं म्हणते. आई इकडे लगेच काव्याला म्हणते की काव्या काय चाललंय तुझं, आता तुझं लग्न होऊन गेलंय. पण मात्र काव्या म्हणते की आई अगं तू तरी आता असं नको बोलूस, अगं ते लग्न कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे, ते कसं झालंय तुला तरी माहिती ना, ताई आली आहे ना, विषय संपला आता. आता त्याच्यानंतर आता मामी म्हणते की विषय खरंच संपलाय, तू दिला होकार. मग याच्यावरती काव्या लगेच मामीवरती ओरडत म्हणते, कसला होकार आणि कधी दिला मी होकार, तुम्ही कोणी मला बोलूच नाही दिलेलं, मी काहीही नाही बोललेली, बाबा पाया पडलेत माझ्या आणि काय बोलणार होते मी त्यांना तेव्हा, बाबा ऐकतील माझं, मी बाबांशी बोलते. आता त्याच्यानंतर काव्या इकडे बाबांकडे जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच आता आजी काव्याला थांबवते आणि तिच्यावरती ओरडत म्हणते की गप्प बैस, बाहेर जाऊन काहीही भलतं सलतं बडबडायचं नाही, तुझं लग्न झालंय आणि त्याच्यामध्ये काहीच नाही बदल होणार. आता त्याच्यानंतर आजी शारदाला म्हणते की समजाव तुझ्या मुलीला. लगेच आई काव्याला म्हणते की ताई परत आलीये म्हणून तुझं झालेलं लग्न बदलणार नाहीये. काव्या कोणाचंच काही ऐकायला तयार नसते. आजी आता काव्याला बरोबर बळजबरीने म्हणू लागते की हे बघ, तू जर हे मंगळसूत्र गळ्यातून काढलंस ना, फक्त तुझ्या बाबांचा नाही तर त्याचबरोबर माझा सुद्धा जीव जाईल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आणि काव्या एकमेकांशी बोलत असतात.
काव्या आता जीवाला म्हणते की मी हे लग्न नाही मानत. त्याच्यावरती जीवा म्हणतो ठीक आहे, नाही मानत ना, काढून टाक हे मंगळसूत्र. जीवा मंगळसूत्र काढायला लागतो, पण मात्र आता आईने काव्याला अट घातलेली असते, त्याच्यामुळे काव्या जीवाला थांबवते. इकडे दुसरीकडे पार्थसुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो आणि खूप रडत असतो. पण मात्र त्याच्यानंतर आई आता पार्थची आई त्याला समजावून सांगत असते की तुझं लग्न काव्याबरोबर झालंय, आजपासनं ती काव्या पार्थ देशमुख आहे. इकडे त्याच्यानंतर जीवा इकडे काव्याला बोलतो की आजपासनं तू माझ्यासाठी मेलीस. हे ऐकल्यानंतर तर काव्याला मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.